दुधाला कायम स्वरूपी 40 रुपये भाव तसेच शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत राहुरी इथं नगर मनमाड राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आज महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे व धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 28 जून 2024 रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दुधाला 40 रुपये हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करावे, शेती कर्जाबाबत होणारी सक्तीची वसुली त्वरित थांबवण्याचे आदेश पारित करावे, दूध पावडर निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान द्यावे, तसेच 40% निर्यात शुल्क कमी करून पावडर निर्यातीला परवानगी देण्यात यावी, दूध भेसळ व काटामारीच्या नियंत्रणासाठी शासनाच्या अधिपत्याखाली शेतकरी प्रतिनिधींचे भरारी पथके नेमावी आदी मागण्यांसाठी राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत 2 जुलै 2024 रोजी राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती रवींद्र मोरे यांनी दिली.
2 तारखेला आम्ही राहुरी मार्केट कमिटी समोर रास्ता रोको करत आहोत. त्या रास्ता रोकोसाठी खासदार राजू शेट्टी हे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रास्ता रोको होणार आहे. कारण की आपण बघितलं का दुधाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही. 25, 26, 27 रुपये भाव हा दुधाला मिळतोय, तर उत्पादन खर्च सुद्धा शेतकऱ्याचा निघत नाही. दुधाचा भाव आता 40 रुपये जर मिळाला तरच हे पशुधन वाचवणं शक्य होईल. आणि आपल्या नगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आपण करतोय. आपण जोडधंदा म्हणून त्या दूध व्यवसायाकडे बघायचो, पण आता तो मुख्य मुख्य व्यवसाय बनलेला आहे. आणि तोच जर व्यवसाय जर कोलमडत असेल तर शेतकरी रस्त्यावर उतरल, शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही. जशा मराठवाडा विदर्भात आत्महत्या होत्यात, कारण त्याला जर उदरनिर्वाह करायचा तर त्याच्याकडं मुख्य पैसे आणायचा तेवढाच एक स्रोत आहे आणि तो सुद्धा तोट्यात चाललेला आहे. आणि दुसरा विषय राहिला कर्जमाफीचा. शहरातले लोक म्हणतात हे वारंवार शेतकरी कर्जमाफी मागतात. आमचं कर्जमाफी मागायचं कारण की आमच्या शेतीमाला जर भाव मिळायला लागला तर सरकार हस्तक्षेप करतं. मागं आमच्या कांद्याला भाव मिळायला लागला, सरकारने हस्तक्षेप करून कांद्याचे बाजार पाडले, आमचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग आम्ही बँकेकडून जे लोन घेतलंय 50,000 60,000 एकरासाठी, ते लोन सुद्धा जाईना, आमचं पैसे व्हायना त्या मालाचे, म्हणून आम्ही कर्जमाफी मागतोय.
जर आयात निर्यातीचे धोरणं जर चांगले राबवले असते तर शेतकऱ्यावर कर्ज झालं नसतं आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी ही मागितली नसती. म्हणून आमचा हे दुसरा एक मुद्दा आहे का शेतकऱ्यांना संपूर्ण सातबारा हा कोरा झाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन आम्ही 2 तारखेला 12 वाजता मार्केट कमिटी समोर रस्त्यावर उतरणार आहे आणि हे आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे एक दिवसाचं. त्याच्यातून सरकारने धडा घ्यावा आणि शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगलकुमार गोसावी, आनंद वने, प्रमोद पवार, सचिन पवळे, सागर पेरणे, नितीन कदम, सचिन गडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, गुलाबराव निमसे, राहुल तमनर, शामराव ढोकणे, अमोल शिंदे, गणेश खुळे, रेवनाथ बाचकर, विजय उंडे, प्रशांत चव्हाण, कृष्णा तनपुरे, विलास तराळे, सुनील वराळे, निलेश चव्हाण आदी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.